नमस्कार मित्रांनो, आजचा आमचा दुसरा व्हिडिओ, तर लवकरच त्याला सुरुवात करूया. आजचा चॅलेंज आहे जोर मारायचं. जो सर्वात जास्त जोर मारणार आहे तो आजचा विनर राहणार आहे. चला सुरू करूया मग आजचा व्हिडिओ.
रेडी, स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, बीस, इक्कीस, बाईस, तेईस, चोवीस, पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, उनतीस, तीस, इकतीस, बत्तीस, तैंतीस, चौंतीस, पैंतीस, छत्तीस, सदतीस, अड़तीस, उनचालीस, चालीस, इकतालीस, बयालीस, त्रेचालीस, चौवालीस, पैंतालीस, छियालीस, सैंतालीस, अड़तालीस, उनपचास, पचास, इक्यावन, बावन, त्रेपन्न, चौपन्न, पचपन, छप्पन, सत्तावन, अठ्ठावन, उनसठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पैंसठ, छियासठ, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर. गुड.
धन्यवाद मित्रांनो, आजचं चॅलेंज पूर्ण झालंय आणि आजच्या चॅलेंजचे विनर सुद्धा सौरभ भाऊच आहेत. त्यांचं अभिनंदन करूया आपण टाळ्या करून. Thank you. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि भरभरून शेअर करा.